शिवभक्त पैलवान Ritesh Bhau Korvi बोलतोय म्हणलो.
हां.
ते आकाश जाधव आपला कार्यकर्ता आहे ना, त्यानं आपल्याला एक विषय सांगितलं ना, ते तुम्हाला हेल्प हवी असं.
हो.
आवाज येत नाही रेंज मध्ये.
एक मिनिट. हॅलो.
हॅलो. बरं.
हा, आता येतोय का आवाज?
हो, येतोय येतोय.
हा, मी त्या आकाश भाऊंना सकाळी फोन केला होता.
हां हां.
तेव्हा त्यांनी तुमचा नंबर मला पाठवला. ते बोलले की तुम्ही ताई एवढं टेन्शन घेऊ नका, तुम्हाला मदत होईल.
हो, होईल की होईल की.
म्हणून त्यांनी तुमचा नंबर दिला होता.
बरं सांगा, काय मदत हवी होती?
मला मदत हवी होती मुलाच्या ट्रीटमेंटसाठी पैशाची.
मुलाच्या ट्रीटमेंटसाठी का? म्हणजे मुलगा म्हणजे हॉस्पिटलला ऍडमिट आहे का?
हां. नाही नाही नाही, अहो झालंय काय माहिती आहे का, त्याला ना त्याचं ऑलरेडी किडनी ट्रान्सप्लांट झालंय, 5 वर्ष झाले.
हां. बर.
आणि आत्ता ना अचानक त्याला म्हणजे जुलाब व्हायला लागले आणि जुलाब झाले आणि ते खूप अशक्तपणा आला आणि त्याचं ब्लड कमी झालं.
हां हां. बर. बर.
ब्लड आता 6 पॉईंट असेल. आणि मग ते डॉक्टरांनी इंजेक्शन, औषधं, गोळ्या दिले.
हां.
आणि त्याचे कसं पप्पा नाही आहेत त्याचे, एकटी मी सगळं करते आणि त्याच्यामुळं माझ्या एकटीच्या पगारावर मग माझ्याकडे आता त्याला ऍडमिट करायला डॉक्टरांनी सांगितलं पण पैसेच नाही आहेत. आणि आता कसं कुठल्या ट्रस्टीकडे वगैरे जायचं तर ऑपरेशन असेल तर ते करतात मदत, पण आता हे ऍडमिटसाठी कोण.
बरोबर. हां. हो हो, तेच ते ट्रस्टकडे वगैरे ऑपरेशन असेल तरच मदत होते.
हां,
हां हां.
मग आता हे असं किरकोळ ह्याच्यासाठी कोण मदत करणार? आणि 15 दिवस मग ते थोड्यासाठी होतं तर आता 15 दिवस झाले त्याला मुलाला बेडवरनं उठायला येईना झाले, खाटावरनं. एवढा अशक्तपणा आलाय आणि त्याला खाल्लेलं काही पचनाच झालंय.
बरं तरी
पाण्यावर आहे, नारळ पाण्यावर आणि दुधावर आहे तो.
चालेल. डॉक्टरांनी खर्च काय सांगितलंय का?
तरी नाही म्हणलं तरी 40-50 हजार रुपये लागतील आणि माझ्याकडे पैसे कसले नाही. मी खूप जाऊन लोकांना मदत मागितली, म्हणजे असे नुसतं मदत करा म्हणून कोण मदत करणार नाही मला पण माहिती आहे.
बरोबर आहे. हां.
म्हणून मी व्याजानं पैसे मागितले, पण व्याजानं सुद्धा पैसे कुठून भेटले नाहीत.
हो, बरोबर आहे, बरोबर आहे तुमचं.
पण महिना झालं मला असं त्रास होतोय, म्हणजे टेन्शन एवढं येते ना की मी एवढं सगळं.
हो, येणार की आता. आता कसं आहे माहिती आहे का, मुलाला आजारी म्हटलं आई वडिलांना टेन्शन असतंच ना मुलांचं. नाव टाका, नाव, पत्ता वगैरे आणि प्रॉब्लेम काय आहे ती पण लिहा त्यात. आणि फाईल असते का नाही, ते फाईलचे वगैरे फोटोज टाका आणि स्कॅनर किंवा फोनपेचा नंबर पाठवून द्या आपल्याला.
अच्छा.
हां.